अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
खासदार neleshlanke यांच्या नेतृत्वाखाली दूध तसेच कांद्याच्या दरासंदर्भात महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे जनआक्रोश शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात मुक्या जनावरांची संख्या वाढली, तसेच शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल झालेत. जनआक्रोश आंदोलनाच्या आज दुसऱ्या दिवशी सकाळी कीर्तन पार पडले आणि त्यानंतर गोंधळी गीताचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांचं भाषण देखील या ठिकाणी सुरू आहेत. याच दरम्यान काही महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चूल मांडल्यात. खासदार neleshlanke यांच्या धर्मपत्नी राणीताई लंके यांनी देखील महिलांसोबत जेवण बनवलं. त्यांनी या ठिकाणी चुलीवर भाकरी करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या कांद्याला दुधाला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही पुकारलं आहे. आम्ही सर्व महिला या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत आहोत. म्हणून आज आम्ही महिलांनी चुली पेटवल्यात. आमच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही याच ठिकाणी जेवण बनवून घालणार आहोत. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर या ठिकाणी मान्य व्हाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.